जमतच नाहीये ना, एक्स्टॉर्शन इकडे सर चालू आहे आणि आपल्याला साहेब तुम्हाला जमत नाहीये साहेब. एक संगीता खरात तो मॅटर संपत नाही तर साहेब हे आणि याच्या अगोदरच आपला इकडचा स्टाफ, तुमचं एमबीबीएस झालेलं डॉक्टर एका स्त्रीच्या वरती हात उचलतो, इन्सिडेंट वरती इन्सिडेंट इकडे साहेब चालू आहेत.
नमस्कार, अ, मी संजय शिर्के, महाराष्ट्र नवनिर्माण सेना विभाग सचिव, वाशी नवी मुंबई. अ, वाशीमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचे रुग्णालय आहे, तिथे काल संध्याकाळी असा एक प्रकार घडण्यात आला आहे की तेवीस वर्षाच्या मुलीचे बॉडी आणण्यात आली होती आणि पी एमसाठी आणण्यात आली होती. तर अ, कर्मचाऱ्यांनी अ, कर्मचाऱ्यांनी तिला असं सांगण्यात आलं की अ, तिच्या नातेवाईकांना असं सांगण्यात आलं की दोन अडीच हजार रुपये तुम्ही आम्हाला द्या, तर तिची बॉडी आम्ही व्यवस्थितपणे कव्हर करून देऊ, पॅक करून देऊ. आणि अ, ते पैसे घेताना व्हिडिओही व्हायरल झाला आहे. या घटनेची अ, तक्रार आम्ही अ, महानगरपालिकेचे जे डीन आहेत राजेश म्हात्रे एम एस त्यांना आम्ही केली आहे. त्यांनी आमच्या पत्राद्वारे असं अ, आश्वासन दिलं आहे की जे पण कंत्राटदार आहेत आणि जे पण कर्मचारी आहेत त्यांच्यावर एफ आय आर करू आणि जे कंत्राटदार आहेत त्यांचं कंत्राट आम्ही डिक्लाइन करू किंवा त्यांचं कॅन्सल करू, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे.
जे काही घडलेलं आहे ते समाजमाध्यमांमध्ये एक चित्रफीत व्हायरल झालेली आहे आणि त्या अनुषंगाने जो प्रकार घडलेला आहे तो नक्कीच निंदनीय आहे आणि सदर कंत्राटदाराला आदेश देऊन त्या कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबन करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. याबाबतची चौकशी करून त्याबाबतचा अहवाल आणि त्यानंतरची योग्य ती का कायदेशीर कारवाई करण्यात येईल.